मात्र कुठेतरी राजकारण झालं होतं का कारखाना?
हो, याच्यात राजकारण झालंय. स्थानिक म्हणजे आम्ही ज्यावेळेला कारखाना बंद झाला त्यावेळेला साखरेची आम्ही टेस्टिंग, संपूर्ण वॉटर टेस्टिंग असते कारखाना होण्याच्या अगोदर, म्हणजे बॉयलर फिरून आणि मोडी टाकण्याच्या अगोदरच कारखाना हा बँकेच्या चुकीच्या धोरणामुळे, बँकेच्या किंवा सहकार तत्वाच्या चुकीच्या धोरणामुळे हा कारखाना बंद झाला. तालुक्याच्या कोणत्याही शेतकऱ्याची असं हटून बसला नाही की मला या भाव पाहिजे असं, पण काहीतरी द्वेष भावनेने किंवा काही कारखान्याच्या बँकेच्या धोरणामुळे हा कारखाना बंद पाडण्यात आला.
आपण आहोत शिरपूर सहकारी साखर कारखाना, हा बंद साखर कारखाना, कारण की गेल्या 13 ते 14 वर्षापासून हा साखर कारखाना बंद अवस्थेत आहे आणि या ठिकाणी अनेक पक्षींनी स्वतःचं अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. आपण आपल्या मागे बघू शकतो की अनेक पक्षी या ठिकाणी उडताना दिसत आहे. इथली परिस्थिती कशी आहे, इथली अवस्था कशी आहे, ही आपण जाणून घेणार आहोत. आपण आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काही कर्मचारी आहेत त्या काळचे, ज्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये एक कारण असं आहे की आज याच साखर कारखान्याच्या पटांगणावर शेतकऱ्यांसाठी ऊस कसा लागवड करावा, ऊस कोणता लागवड करावा या बाबतीत मार्गदर्शन करण्यात येत आहे. पण आज देखील हा साखर कारखाना बंद अवस्थेत आहे. आपल्यासोबत कर्मचारी आहेत. काय नाव आहे दादा आपलं?
माझे नाव भोजसिंग शंभूसिंग जमादार. या कारखान्याचा मी सभासद असून शेतकरी आहे तालुक्याचा आणि कर्मचारी बी आहे. मी 1985 पासून कर्मचारी.
मला सगळ्यात पहिला महत्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आज या ठिकाणी शेतकऱ्यांना बोलवण्यात आलेले आहे, शेतकऱ्यांसोबत कार्यक्रम करण्यात येतोय. सगळ्यात पहिला प्रश्न असा, साखर कारखान्याकडे बघून तुम्हाला वाटतो का हा कारखाना चालू होईल?
यावर्षी त्यांच्या मनापासून जर यावर्षी होणं शक्यच नाही आणि अजून शेतकऱ्यांनी ऊस लावण्यासाठी जोपर्यंत सरकार कारखाना चालू होत नाही तोपर्यंत शेतकरी उत्सुक होत नाही आणि त्याला वाजवी भाव मिळत नाही तोपर्यंत शेतकरी हा उत्तेजित होणार नाही.
गेल्या 10 ते 12-15 वर्षापासून साखर कारखाना बंद आहे. शेतकऱ्यांचे ऊसाचं उत्पन्न बंद झालेलं आहे. काय म्हणाल, ऊस बंद आहे, काय
लागवडच नाही तालुक्यात, ऊस लागवड नाही ना, ऊस लागवड बंद आहे, शेतकऱ्यांनी ऊस लावतच नाही, कारखाना बंद आहे त्यामुळे.
असं भासवलं जातं की या ठिकाणी साखर कारखाना चालू होणार आहे, चालू होण्याच्या मार्गावर आहे, पण आतून काय वाटतं तुम्हाला?
कारखाना जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत शेतकरी ऊस लागवड करणार नाही.
म्हणजे कारखाना चालू होणार नाही तोपर्यंत ऊस लागवड होणार नाही. नक्कीच कारखाना चालू होत नाही तोपर्यंत ऊस लागवड करणार नाही इथले शेतकऱ्यांचे. काय याचं कारण काय, म्हणजे तुम्हाला भरोसा नाही का?
भरोसाच नाही ना.
काय कारण आतापर्यंत?
चालू होईल अशी? कारखान्याची जी अवस्था पाहून आहे ना, चालू होईल ती अवस्था, ती गॅरंटी नाही.
अच्छा, म्हणजे आता जी अवस्था आहे ती अवस्था बघून असं वाटतं की साखर कारखाना चालू होणार नाही. मात्र येथील पटांगणावर ज्यांनी हे भाडेतत्वावर साखर कारखाना घेण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी शेतकऱ्यांसाठी मेळावा आयोजित केला आहे. ऊस कसा लागवड करावा या बाबतीत त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी आमदार आलेले आहेत, आमदारांकडून देखील मार्गदर्शन करण्यात येते. मात्र कुठेतरी राजकारण झालं होतं का कारखाना?
हो, याच्यात राजकारण झालंय. स्थानिक म्हणजे आम्ही ज्यावेळेला कारखाना बंद झाला त्यावेळेला साखरेची आम्ही टेस्टिंग, संपूर्ण वॉटर टेस्टिंग असते कारखाना होण्याच्या अगोदर, म्हणजे बॉयलर फिरून आणि मोडी टाकण्याच्या अगोदरच कारखाना हा बँकेच्या चुकीच्या धोरणामुळे, बँकेच्या किंवा सहकार तत्वाच्या चुकीच्या धोरणामुळे हा कारखाना बंद झाला. तालुक्याच्या कोणत्याही शेतकऱ्याची असं हटून बसला नाही की मला या भाव पाहिजे असं, पण काहीतरी द्वेष द्वेष भावनेने किंवा काय काही कारखान्याच्या बँकेच्या धोरणामुळे हा कारखाना बंद पाडण्यात आला.
गेल्या जेव्हापासून साखर कारखाना बंद आहे तेव्हापासून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय असं म्हणता येईल.
हो, 99 नाही 101% शेतकऱ्याचं नाही, तालुक्याचं नुकसान झालंय, व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय, कामगारांचं नुकसान झालंय, त्याच्या मागे मजुरांचं नुकसान झालंय, सर्वात जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
काय म्हणजे राजकारण आज झालं याच्यात?
99% म्हणजे दूध राजकारण म्हणजे दूरदृष्टी असून, सत्ता असून कारखाना हा चालू करण्यात आलेला नाही.
नक्कीच कारखाना म्हणजे सत्ता असणार, सर्व गोष्टी असतील, मात्र कारखाना चालू झाला नाही. याचं कारण असं आहे की या ठिकाणी त्यांची दूरदृष्टी तशी नव्हती, त्यांची इच्छाशक्ती तशी नव्हती. आपण आपल्या मागे बघू शकतो, आज देखील अनेक अशी अवस्था आहे की ज्या ठिकाणी म्हणजे काही गोष्टी खराब दिसतील, काही ठिकाणी चांगल्या दिसतील. दादा, तुम्ही कर्मचारी म्हणून तुम्हाला काय नक्की काय वाटते सर्व गोष्टी बघून?
याच्यात आजही विचार केला तर कारखाना हा चालू शकतो. 1.5 महिन्याचं काही सामान गेलेला आहे. जो कारखान्याच्या महत्वाचा युनिट म्हणजे बॉयलर, टर्बाईन, जनरेटर म्हणजे पॉवर हाऊस ओके आहेत, किरकोळ सामान आहे. कोणताही सप्लाय जोडला तर सप्लाय चालू होईल, सप्लाय कट झालेला आहे.
म्हणजे विधानसभा निवडणूक आहे, त्या तोंडावर आता साखर कारखाना चालू होणार आहे असं बोललं जाते, अशी अशी चर्चा आहे बाकीच्यांमध्ये.
हो, 99% खरं आहे ते.
तुम्हाला काय वाटतं?
लोक जे बोलतात ते खरं आहे.
म्हणजे आता पण भरोसा त्या बाबतीत नाही.
आत्मविश्वास नाही बसत.
आपण बघू शकतो, शेतकऱ्यांना आज देखील त्या गोष्टीवर भरोसा नाही की साखर कारखाना हा भविष्यात चालू होणार आहे. मात्र शेतकऱ्यांनी एक अपेक्षा लावून ठेवली की साखर कारखाना चालू व्हावा आणि त्यांच्या शेतातला ऊस हा या साखर कारखान्याच्या ठिकाणी यावा. अमोल राजपूत, शिरपूर.